श्री स्वामी समर्थ. घरात पैसे येण्यासाठी करा हळदीचा हा सोपा उपाय, 24 तासाच्या आतच चमत्कार दिसेल. मित्रांनो, हळद बहुतेक घरात वापरली जाते. सर्व लोक भाजीमध्ये हळद वापरतात. स्वयंपाकघरात वापरलेली जाणारी हळद अनेक औषधी गुणधर्म आहेत. हळद हा सर्व मसाल्यांपेक्षा वेगळा स्थान मानला जात आहे. त्याचा नियमित वापर असे केल्याने आपल्याला आरोग्यविषयक अनेक समस्यांपासून मुक्तता मिळते. मित्रांनो, आरोग्याच्या दृष्टिकोनातून हळद अतिशय फायदेशीर मानली जात आहे, परंतु आरोग्यासह तसेच धार्मिक कार्यात हळदीला खूप महत्त्व आहे. हळद हे एक विशेष प्रकारचे औषध आहे ज्यामध्ये दैवी गुणधर्म आहे. बहुतेक हळद कोणत्याही शुभ कार्यात वापरली जाते. हळद हे आरोग्य आणि सौंदर्यासाठी फायदेशीर मानले जाते. मित्रमैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. जर तुम्ही पूजेच्या वेळी आपल्या मनगटावर किंवा गळ्यावर हळदीचा एक छोटा तुकडा लावला तर ते तुमची बृहस्पती मजबूत करते आणि तुमचे बोलणे देखील मजबूत करते. आपण हळद दान केल्यास ती अत्यंत शुभ मानली जाते. हळद दान केल्यास आरोग्याशी संबंधित समस्या व गुरु ग्रहावरील शुभ परिणामांपासून मुक्तता मिळते. पूजा केल्यावर कपाळावर हळदीचा टिळक लावला तर लग्नाशी संबंधित कामात यश मिळते. जर आपण घराच्या सीमेवर हळदीची ओळ बनविली तर नकारात्मक शक्ती आपल्या घरात प्रवेश करत नाही. आंघोळीच्या वेळी पाण्याची चिमूटभर हळद घालून स्नान केले तर ते शारीरिक व मानसिक शुद्धता देते. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या कारकिर्दीत यश मिळते. जर आपण हळदीच्या ढेकड्या वर मौली गुंडाळले तर तुम्हाला भयानक स्वप्ने दिसणार नाहीत आणि बाहेरील हवेपासूनही तुमचे रक्षण होईल. आपण दर गुरुवारी भगवान श्री गणेशाला एक चिमूटभर हळद अर्पण केल्यास लग्नाशी संबंधित अडथळे दूर होतात. जर आपण आपल्या दैनंदिन जीवनात हळद वापरली तर ती तुमच्या आयुष्यात समृद्धी येते, ती व्यक्तीची नकारात्मकता दूर होते. या सर्व कारणांमुळे ते हवनमध्ये देखील वापरले जाते. वरीलपैकी आम्ही आपल्याला हळदीवरील सोप्या उपायांबद्दल सांगितले आहे. जर तुम्ही आपल्या आयुष्यात हा उपाय अवलंबिला तर तुमच्या आयुष्यातील सर्व त्रासातून मुक्तता होईल आणि लग्नाशी संबंधित सर्व अडचणी व अडथळे दूर होतील. या उपायांना ज्योतिषशास्त्रात अचूक मानले जाते. सकाळी सकाळी हे शुभ काम करा, तुमच्या घरात सुख समृद्धी भरभराट नांदेल. जाणून घ्या. शास्त्रामध्ये मानवी मन हे विश्वाच्या बरोबरीचे मानले गेले आहे. ती घट्ट राहिली तर सर्व समस्या सहज सुटतील आणि जीवन यशस्वी होईल. यासाठी सकाळी काही विशेष काम करावे. हिंदू धर्मग्रंथांमध्ये असे म्हटले आहे की जो कोणी सकाळी लवकर उठतो आणि काही महत्त्वाचे काम करतो त्याच्या जीवनात सकारात्मकता कायम राहते. तसेच येणारा दिवस शुभ व शुभ राहील. याशिवाय आर्थिक जीवनाशी संबंधित समस्याही संपतात. चला जाणून घेऊया सकाळी उठल्यानंतर कोणती कामे करणे शुभ आणि भाग्यवर्धक आहे. मित्रांनो, पहाटे गायत्री मंत्राचा जप केल्याने दिवस शुभ होतो. हा एक शक्तिशाली मंत्र आहे ज्यामध्ये व्यक्तीचे मानसिक तणाव दूर करण्याची क्षमता आहे. तुम्ही तणावमुक्त असाल तर तुम्ही तुमचे काम पूर्ण एकाग्रतेने करू शकाल. मित्रांनो, ब्रह्ममुहूर्त हा देवांचा काळ मानला गेला आहे. यावेळी जागरण केल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोष्टी चांगल्या प्रकारे करण्याच्या नवीन पद्धती शोधणे सोपे आहे. दिवसभर फ्रेश वाटतं. सकाळी उठल्याबरोबर घराच्या स्वच्छतेकडे लक्ष देणे खूप गरजेचे आहे. यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण राहून समृद्धी येते. मित्रांनो, जो व्यक्ती रोज सकाळी धार्मिक कार्यात लक्ष घालतो त्याचे मन कधीच भरकटत नाही. मनातून वाईट विचार संपतात आणि ते कधीही चुकीच्या मार्गावर जात नाही. म्हणून पूजा दान करत राहा. सकाळी उठल्यावर ज्येष्ठांचा आदर करा, त्यांना नतमस्तक व्हा आणि त्यांचे आशीर्वाद घ्या. जिथे वडीलधाऱ्यांचा आदर असतो तिथे समस्यांचे समाधान खूप लवकर आणि सहज निघते. कोणतीही मोठी उपलब्धी ही छोटी उद्दिष्टे पूर्ण केल्यावरच प्राप्त होते. त्यामुळे रोज सकाळी तुमचे आजचे काम पूर्ण करण्याची रणनीती बनवा आणि त्याची अंमलबजावणी करा. तुम्हाला यश नक्कीच मिळेल. स्वामी भक्त असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा व्हिडिओ सर्व स्वामी भक्तांना शेअर करा.